ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या दूरदृश्य प्रणालीद्वारे विविध सरकारी विभागातल्या नव्यानं नियुक्त झालेल्या युवकांना 51,000हून अधिक नियुक्तीपत्रांचं वितरण करणार आहेत. यावेळी ते त्यांना संबोधितही करणार आहेत. देशभरात 47 ठिकाणी हा रोजगार मेळा आयोजित केला जाणार आहे. रोजगार मेळ्यांद्वारे आजवर 10 लाखांहून अधिक नियुक्तीपत्र जारी केली आहेत. राज्यभरात एकंदर 3367 धार्मिक स्थळांवरचे भोंगे आतापर्यंत हटवले असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. हटवलेले भोंगे पुन्हा लावले तर तिथल्या पोलीस ठाण्यातल्या प्रभारी अधिकाऱ्याला जबाबदार धरलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं. राज्यातल्या सरकारी जमिनींवर झालेल्या अनधिकृत बांधकामासाठी जबाबदार असणाऱ्या महसूल विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचा विचार सुरू आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. कॅन्टीन कर्मचाऱ्याच्या मारहाण प्रकरणी शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात MUMBAI तल्या मरीन ड्राईव्ह पोलिसांनी तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणाची पोलीस योग्य चौकशी करतील, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. अंमली पदार्थ प्रकरणातला आरोपी कुब्बावाला मुस्तफा याला संयुक्त अरब अमिरातीतून भारतात आणण्यात सीबीआयला यश आलं आहे. सांगलीत सिंथेटिक ड्रग्ज उत्पादन यंत्रणा चालवल्याचा आरोप मुस्तफावर आहे. कुब्बावाला मुस्तफा आणि इतरांशी संबंधित असलेल्या कारखान्यातून एकूण 126 किलो मेफेड्रोन ड्रग्ज जप्त करण्यात आलं आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 690 अंकांची घसरण झाली आणि तो 82,500 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 205 अंकांची घसरण नोंदवत 25,150 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.